नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज होम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खास नवीन वर्षासाठी गाजर न खिसता रसरशीत गाजराचा हलवा तयार केलेला आहे. जर तुम्हाला गाजर खिसायची कंटाळा येत असेल ना तर असा कुकरमध्ये झटपट असा गाजराचा हलवा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघू शकता. त्याच्यासाठी इथे मी एक किलो मस्त अशी कवळी लाल चुटूक जोधपुरी गाजर घेतलेली आहे. कुकरमध्ये गाजराचा हलवा करताय ना तर आपल्याला अगदी कवळी आणि लाल चुटूक गाजरं घ्यायची आहे. जर तुम्ही गाजर म्हणजे गाजराचा हलवा खिसून करणार असाल तर थोडी जाडसर गाजर घ्यायची, म्हणजे पटकन खिसली जाते. आता आपण गाजर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून घेतल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घेतली आणि मागचा आणि पुढची देठं कापून घ्यायची आणि अशा पद्धतीने पिलरनी पील करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पील करून घ्यायचं का कारण गाजरला भरपूर माती असते, मग कापताना कचकच लागत नाही, त्याच्यामुळे आपण गाजर खिसून घेणार आहोत, म्हणजे सॉरी पिलरनी पील करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने मी गाजर सगळे सोलून घेणार आहे आणि बघू शकता तुम्ही गाजराचा रंग किती छान आहे. शक्यतो कवळी आणि लाल चुटूक गाजर बघून घेतली ना तर गाजराचा हलवाला रंग अगदी नॅचरल येतो, रंग घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आता आपण गाजराचा हलवा कुकरमध्ये तयार करणार आहोत. त्याच्यासाठी बघा असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हवं तर तुम्ही एका गाजराचे चार तुकडे करून घेतले तरी चालेल, पण आपण जेवढं बारीक करून घेतो तेवढे फक्त पटकन शिजले जातात, नाहीतर तुम्ही मोठ्या तुकड्यांमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. आता कुकर घेतला आहे, कुकरमध्ये साधारण एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर कापून घेतलेली गाजरं घालून घ्यायची. गाजर घालून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं तुपात साधारण चार ते पाच मिनटं मोठ्या आचेवरती चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण आपण गाजराचा हलवा डायरेक्ट कुकरमध्ये तयार करतोय, त्याच्यासाठी आपल्याला तुपाचा फ्लेवर गाजरांना चांगलं लागला पाहिजे, तोपर्यंत चांगलं गाजरं परतून घ्यायचे. साधारण चार पाच मिनटं आपण हे मोठ्या आचेवरती बघा चांगलं एकसारखं परतून घेतलेलं आहे. माझं कुकर थोडं छोटं घे घेण्यात आलं आहे, तुम्ही मोठं भांडं घेऊ शकता आणि मस्त असं गाजर परतून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा कप फक्त याच्यात दूध घालून घ्यायचं आहे, जास्त दुधाचा वापर नाही करायचा. आणि दूध घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावायचं आणि साधारण तीन ते दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायचं आहे, म्हणजे गाजर मस्त मऊ शिजला जातो, कारण आपण भरपूर अशी कवळी गाजर घेतलेली आहे. बघा मस्त असा गाजर शिजलेला आहे. त्याच्यानंतर पोटॅटो मॅशरनी चांगला मॅश करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा जो दूध आहे ना तो आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे, कारण दूध असताना आपल्याला व्यवस्थित मॅश करता येणार नाही आणि तोच दूध आपण नंतर वापरणार आहोत. बघा मस्त असं अलगद हाताने पोटॅटो मॅशरनी मी मॅश करून घेतलेला आहे. मस्त बघा दाणेदार असा हलवा आपला तयार झालेला आहे. आता गॅस चालू करायचा आणि मंद आचेवरती आपल्याला हलवा साधारण अजून पंधरा ते वीस मिनटं चांगला शिजू द्यायचा आहे. दूध घातलं आहे. दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवा शिजत असताना सुद्धा आपल्याला साधारण पाच दहा पाच दहा मिनिटांनी सारखं मिक्स करत राहायचं, कारण गाजराचा हलवा एकसारखा शिजला जातो आणि चवीला सुद्धा छान लागतो. इथे मी आता साखर न वापरता गुळाचा वापर केला आहे. एक वाटी इतका गूळ वापरला आहे. साखर वापरणार असाल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता किंवा गूळसुद्धा कमी जास्त तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला जास्त गोड खायला आवडत असल्यास तुम्ही दोन वाटेसुद्धा गुळाचा वापर इथे करू शकता. पण मी खूप कमी गोड केलेला आहे, कारण गाजरसुद्धा बऱ्यापैकी गोड असतो. मस्त गूळ घालून झाल्यानंतर चांगला मिक्स करून घेतला आणि गूळसुद्धा आपला पूर्णपणे विरघळलेला आहे. आता फ्लेवरसाठी इथे मी तीन ते चार अख्खी वेलची घातलेली आहे. वेलची चांगली फोडून घालायची किंवा तुम्ही पावडरसुद्धा घालून घेऊ शकता. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. घेतलेले ड्रायफ्रूट तुम्ही तुपात तळून देखील वापरू शकता, म्हणजे अजून टेस्ट छान येते. आणि त्याच्यानंतर इथे तीन ते चार चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. यावेळी आपण ज्यावेळी ड्रायफ्रूट घालून घेतो म्हणजे हलवा मस्त असा चवीला खूप छान होतो. आणि बघताय तुम्ही लाल चुटूक रसरशीत दाणेदार गाजराचा हलवा तयार झालेला आहे. अजिबात रंग बदललेला नाही. तर नवीन वर्षासाठी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.